काय करायचं ग?
नमस्कार, मी प्राजक्ता, VaishalisVlogsMarathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. कशात सर्वजण? मस्त मजेत, आनंदी ना? आनंदीच राहा.
नमस्कार, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता सगळं घर लोटून झाडून स्वच्छ क्लिनिंग केलेलं आहे. पोर्च देखील स्वच्छ करून घेतलेला आहे. अजून आत्ता तरी 11 वाजलेले आहेत. आता 11 वाजल्यानंतर म्हटलं आता स्वयंपाकाला घालूया, कारण 12पर्यंत स्वयंपाक झाला की मुलं भूक लागली म्हणून बसतील. आज नाश्त्याला पोहे बनवले होते, चहा मस्तपैकी गवती चहा झाला, भांडी घासली आणि धुणं धुवून मी वरती टाकून आता आलेली आहे. तर बघू शकताय आता पोर्च कसा क्लीन केलेला आहे मी. इकडच्या ज्या खुर्च्या होत्या ते इकडे ठेवलेले आहेत, स्वच्छ केलेलं आहे. इथं रेनकोट लागणार पावसासाठी म्हणून इथं ठेवलेलं आहे. कणिक मळून घेणार, भेंड्याची भाजी करणार भेंडीची आणि डाळीची आमटी किंवा वरण बघूया, शक्यतो आमटीच करणार. आणि भात झालेला आहे. भेंडी चिरून घेणार, धुवून ठेवलेलीच आहे भेंड्या ह्या. भेंड्या चिरून झाल्यात. आता फोडणीला तेल टाकणार 2 पळ्या, म्हणजे जेवढ्या भेंड्या आहेत त्या मानानं टाकणार आणि भाजून घेणार भेंडी.
आता मुलाने जाऊन कांदे, बटाटे, टोमॅटो हवे होते म्हणून जाऊन घेऊन आलेले आहेत मिस्टर आणि मुलगा. ॲक्च्युली ह्या पिशवीमध्ये त्यांनी आंबेसुद्धा आणलेले आहेत. केशर आंबा आहे, तो काढण्यासाठी त्याची धडपड चालू आहे.
मी वरती आलेले आहे टेरेसवरती. खाली सगळेजण झोपलेले आहेत, मिस्टर आणि लहान मुलगा, आणि जो 10वीला आहे तो क्लासला गेलेला आहे. म्हटलं वरती जरा फिरून या. मी काय दुपारचं झोपतच नाही, मला झोपायची काय सवय नाही, काय ना काय तर दुपारचं माझं काम चालूच असतं. तर आज वातावरण पूर्ण उघडलेलं आहे, सकाळपासून काय पाऊस नाही काय नाही, ऊनच आहे, त्यामुळे आज फ्रेश वाटतंय. त्यामुळे सगळे कपडे वाळलेले आहेत, त्यामुळे टेन्शन माझं गेलेलं आहे. ओढा बॅक साईडला बघू शकताय, खूप सुंदर दिसतो. आजचं वातावरण बघू शकताय, हिरवंगार मस्त झालेलं आहे, छान वाटतंय आहे.
आता मी आवरून बसलेले आहे, मिस्टर आवराल्यात म्हणून वाट बघत आहे. आता बाहेर जाणार आहे.
ते रोज येणार मग.
तुम्ही बघाय नाही.
आम्ही लई दिवसांनी बघितलं त्याला.
नाही नाही, लय दिवसांनी आमच्या गल्लीत राहायला होती.
त्या गल्लीत राहिलो होतो आम्ही.
संध्याकाळी.
होय.
हो, आम्ही त्या गल्लीत राहिलो होतो.
होय होय.
आई तर बरे आहे का?
काय नाही. आहे आहे.
काय?
शुगर असल्यामुळे जरा ठीक आहे.
हा, होय.
हे आमच्या गावातील ग्रामदैवत आहे. श्री महालक्ष्मी देवीचं एक सुंदर मंदिर आहे खूपच. आज शुक्रवार असल्याने आम्ही दोघं नेहमी जोडीने आमच्या गावातील देवीला नमस्कार करण्यासाठी जातोच आणि नेहमीच 5 फेऱ्या मारतोच. हा आमच्या गावातील महालक्ष्मी मंदिराच्या देवीचा आतील मंदिरातील भाग आहे. आजूबाजूचा परिसर बघू शकताय, खूपच सुंदर, शांत, निवांत वाटतं. आणि इकडे थोडीशी जागा आहे आणि बाग देखील आहे. तिथे मुले क्रिकेटने खेळत आहेत. बाहेरून असं मंदिर दिसतं, खूपच सुंदर ऐतिहासिक वाटतं. त्यानंतर आम्ही चाललो होतो दुसरीकडे, मुडशिंगी मार्गे जायचं ते आम्ही गांधीनगर मार्गे गेलो, कारण मिस्टरांना तिथून म्हणजे दुकानं बघायची होती, काय काय व्हरायटी आली आहे. ॲक्च्युली हे कोल्हापूर जिल्ह्यातील खूप मोठं होलसेल मार्केट असलेलं एक गांधीनगर हे गाव आहे. इथे लग्न जत्त्यासाठी मोस्टली 99% लोक इथेच खरेदी करतात. लग्न जत्ता असू दे, रुखवतातील भांडी असू दे, आपलं इंटेरियलचं सर्व साहित्य मिळतं. लाईट्स, आपले बेडशीट्स, कर्टन्स म्हणजे पडदे. मला देखील मोह आवरला नाही म्हणून मी एका दुकानात शिरले आणि मी ही साडी देखील खरेदी केली. या दादांच्या बरोबर माझे मिस्टर बोलत आहेत. ॲक्च्युली आम्ही विमा काढतो या संदर्भात त्यांची चर्चा चालूच होती बराच वेळ, म्हणजे 1.5 तास. ॲक्च्युली खरेदीचा काहीच प्लॅन नव्हता.
हॅलो आलो आलो,
ये ये ये.
कॅमेराच काढतो तुझं.
ये बस.
आ
बस बस.
नवा नाही बाय, कवर बदल आहे फक्त.
हा हा.
काय करायचं घर?
ॲक्च्युली आम्ही माझ्या माहेरी गेलो होतो, कारण आईला चटणी बनवायला लावली होती. ती चटणी घ्यायसाठी आज आम्ही आईकडे गेलो होतो. आणि घरात बघा मुलांनी मॅगी केलेली आहे, अतिशय सुंदर दिसत आहे. दोघांनी भूक लागली होती म्हणून मॅगी जाऊन घेऊन आले आणि कट्टावर पसारा देखील करून ठेवला होता, तो त्या दोघांनी स्वच्छ केला.
फायनली आता आम्ही जाऊन आलेलो आहे माझ्या माहेरी. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. Thank you so much, keep supporting.
आजचा व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.